मुंबईत होणाऱ्या World Audio Visual and Entertainment Summit वेव्हज 2025च्या निमित्तानं क्रिएटिव्ह एंटरटेनमेंट क्षेत्रातील जगातील सर्वात मोठा कार्यक्रम होणार आहे. जागतिक दर्जाच्या या परिषदेचा मान महाराष्ट्राला मिळाला असून आता जगातील क्रिएटिव्ह एंटरटेनमेंट क्षेत्र मुंबईकडे आकर्षित होणार आहे. यामुळे भविष्यात क्रिएटिव्ह एंटरटेनमेंट इकॉनॉमीचं नेतृत्व भारत करेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. वेव्हज 2025च्या निमित्तानं नुकतंच बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथं जिओ कन्व्हेन्शन सेंटर इथं एक पत्रकार परिषद झाली. त्यात मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली. यावेळी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, मुख्य सचिव सुजाता सौनिक हे देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की केंद्र शासनाच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं मुंबईच्या ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिट अर्थात वेव्हज 2025 या मनोरंजन क्षेत्रातील जागतिक संमेलनाचं 1 ते 4 मे या दरम्यान जिओ कन्व्हेन्शन सेंटर इथं संमेलन होईल. जगाला भारताच्या मनोरंजन विश्वातील कलागुण, सृजनशीलता दाखवण्याची ही नामी संधी आहे. या संमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी राज्य शासन संपूर्ण सहकार्य करेल. जगाला भारताची नवीन ओळख करून देण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही महत्वाकांक्षी संकल्पना आहे. ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी या संमेलनाच्या आयोजनाचा मान महाराष्ट्राला मिळालाय. करमणूक क्षेत्राची अर्थव्यवस्था अतिशय जलद गतीनं विकसित होते आहे. यात भारतानं देखील अग्रेसर असलं पाहिजे, ही आपली भूमिका आहे. वेव्हज 2025च्या निमित्तानं 100पेक्षा अधिक देश भारतात सहभागी होत आहे. 5000पेक्षा अधिक सहभागींची नोंद होणार आहे. शिवाय ही समिट दरवर्षी मुंबईत होणार असून यामुळे मुंबईचं महत्त्व जागतिक पातळीवर वाढणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण विभागाची मालाडला 240 एकर जागा आहे. या जागेवर जागतिक दर्जाच्या एंटरटेनमेंट हबची व्यवस्था उभी करण्यात येणार आहे. त्यामुळे जगातील करमणूक क्षेत्रातील नामवंत मुंबईकडे आकर्षित होणार आहे. त्याचबरोबर IICT म्हणजेच Indian Institute of Creative Technology नावाची संस्था मुंबईला दिली आहे. ही महत्वाची संस्था मुंबईला दिल्यानं या क्षेत्रात मुंबई जगाच्या एक पाऊल पुढे असणार आहे. मुंबई करमणूक क्षेत्राची जगाची राजधानी असेल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. परंतु वेव्हज मीडियामध्ये नोंदणीची अंतिम उलट गणना आता सुरू झाली आहे. त्यामुळे आता उरलेल्या दिवसांमध्ये आपल्याला झपाट्यानं आपली नोंदणी करून घ्यायची आहे. यामध्ये पत्रकार, छायाचित्रकार, camera person, freelance media professional, digital content creator हे सर्व यात नोंदणी करू शकतात. जर आपण वार्ताहर, पत्रकार, छायाचित्रकार, कॅमेरा पर्सन म्हणून कार्यरत असाल तर आपल्याला संस्थेचं ओळखपत्र आणि संपादकाचं नामांकनपत्र किंवा PIB किंवा राज्य मान्यता कार्ड, सरकारी ओळखपत्र, कामाचे 10 नमुने, छायाचित्र, वैध व्हिसा कागदपत्र हे सगळं लागणार आहे. याशिवाय फ्रीलान्सर्सना स्वयंघोषणापत्र, PIB किंवा राज्य मान्यता कार्ड, कामाचे 10 नमुने, सरकारी ओळखपत्र, छायाचित्र, वैध व्हिसा कागदपत्र हे लागणार आहे. 15 एप्रिलच्या रात्री 11 वाजून 59 मिनिटांपूर्वी अर्ज करता येणार आहे. अर्ज संमत झालेल्या प्रतिनिधींना ईमेलद्वारे तसं सूचित करण्यात येणार आहे आणि वेळोवेळी माहिती मिळावी या उद्देशानं एका समर्पित व्हॉट्सअॅप ग्रुपचं देखील नियोजन करण्यात आलंय. यामध्ये देखील सहभागींना जोडून घेतलं जाणार आहे. दुहेरी नोंदणी करण्याची परवानगी मात्र यात असणार नाही. तुमच्या प्राथमिक कामाच्या प्रोफाईलवर आधारित फक्त एकच श्रेणी निवडता येणार आहे. प्रत्येक टप्प्यावरील अपडेटसाठी अधिस्वीकृती प्राप्त झाल्यानंतर व्हॉट्सअॅप ग्रुपमध्ये सामील होणं आवश्यक राहील. काही कार्यक्रम ऑफिशियल टीमपुरते मर्यादित असू शकतात किंवा विशेष अधिकार असू शकतात, त्यामुळे त्याबाबत माहिती संरक्षित असेल. पत्रकार परिषदा किंवा प्रदर्शनं सर्व अधिस्वीकृती प्राप्त माध्यमांसाठी खुली असतील. केंद्र सरकारनं महाराष्ट्रात 1 ते 4 मे दरम्यान पहिली जागतिक दृकश्राव्य मनोरंजन परिषद वेव्हज आयोजित केली असून या कार्यक्रमात माध्यम मनोरंजन क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचा टप्पा असणार आहे. तुम्ही या उद्योग क्षेत्रातील व्यावसायिक असाल, गुंतवणूकदार, सर्जनशील अथवा नाविन्यपूर्ण निर्मिती करणारे असाल, या शिखर परिषदेत तुम्हाला इतरांशी जोडण्याची संधी मिळणार आहे. अधिक माहितीसाठी वेव्सच्या संकेतस्थळावर भेट देता येईल.